ही दलदल कुठल्याही जंगलातली नाही आहे, तर ही परिस्थिती आहे बार्शी बसस्थानकातील. बार्शी बसस्थानकामधून अनेक वेगवेगळ्या डेपोच्या गाड्या, लांब पल्ल्याच्या गाड्या तसेच स्थानिकच्या देखील गाड्या दिवसभर मोठ्या प्रमाणामध्ये ये जा करत असतात. आणि बार्शी हे मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळं वैद्यकीय आणि शिक्षण क्षेत्राचं मोठं हब असल्याकारणाने बार्शी शहरामध्ये आसपासच्या तालुक्यातील मोठी आवकजावक असते. त्याचबरोबर बार्शीच्या बाजारपेठेसाठी देखील आसपासच्या तालुक्यातील आणि ग्रामीण भागातील लोक मोठ्या प्रमाणामध्ये ये जा करत असतात. परंतु बार्शी बसस्थानकाची ही दयनीय अवस्था आपण या ठिकाणी पाहताय. पावसाळ्यामुळे या ठिकाणी मोठे मोठे खड्डे पडून त्या ठिकाणी पाणी साचले आहे आणि तळ्याचं स्वरूप त्याला आलेलं आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये चिखल देखील बसस्थानकामध्ये होत आहे. यामुळे बार्शी बसस्थानकातील प्रवाशांमधून मोठी नाराजी व्यक्त केली जात आहे.